तर नमस्कार मंडळी, मी Rohit स्वागत करते एका न्यू ब्लॉगमध्ये. तर आज रोजच्याच प्रमाणे सकाळी गेलो होतो कामाला कामाला बारा वाजता आणि आता आलो. आणि आता म्हणजे नऊ वाजता आलो. थोडा वेळ रेस्ट केली आणि आता जिमला जातो. आज माझा जिम जिममध्ये लेगचा वर्कआउट आहे. लेगबरोबर मी ट्रायसेप मारणार. तर आता इकडचे वाजले आज साडे अकरा. तर मी आता जिममध्ये जात आहे. आणि काही दिवसापूर्वी इकडे थंडी खूप पडत होती, तर आता थंडी पण आता <laughs> गेली इकडची, जरा आता वॉर्म झालं क्लायमेट, जरा वॉर्म झालं, मस्त आहे. ओके ओके आहे, पण मस्त आलं आहे. तोपर्यंत तुम्ही इकडचा व्ह्यू बघा कसा दिसतो तो. ही माझी बिल्डिंग, इकडे मी राहतो, बा अकराव्या फ्लोअरवर राहतो मी. या बिल्डिंग माझ्या रूमपासनं इकडेच आहे, समोरच. आणि ही जिम आहे, पण जवळ वाटतं अंतर, पर ते खूप लांब आहे, <laughs> चलत यावं लागतं. इकडे पूर्ण कारच कार लावली आहे. ही एक टॉय टोयोटोची टोयोटो म्हणून कंपनी आहे, त्याची एक कार लावली, मस्त वाटते, खतरनाक आहे याचं लुक, तुम्ही बघू शकता, मस्त वाटते, ब्ल्यू कलरची. इकडे सगळ्या कारच कार आहेत, खतरनाक वाटतात. वरून तर व्ह्यू खतरनाक वाटतो कारचा. बघू शकता माझ्या पाठीमागे पूर्ण कारच कार लावल्या आहेत. हे माझं रोजचंच काम आहे, चालत चालत जातो आणि ब्लॉगिंग करत जातो, बोलत जातो, काय ना काय सगळे बघत असतात तोंडावर माझ्या. <laughs> हे एक इकडे इस्त्रीचं दुकान आहे, लॉन्ड्री आहे इकडे. अशीच आमच्या पप्पांचे पण दुकान होतं, आमचं आमचं दुकान होतं ते पण इस्त्रीचं होतं. आमचे पप्पा इस्त्री करायचे, म्हणजे कुडाळात राहणाऱ्या राहणाऱ्या बघित असतील व्हिडिओ त्यांना माहीत असेल, गवदेवकडे इस्त्रीचं दुकान होतं, ते तिकडे इस्त्री मारायचे. आता काय कारणास्तव आता बंद केलं आणि तिकडे दुसरं काम करतात, म्हणजे टेलरिंग आणि मडके आणि विकतात. बोलता बोलता आलो मी बिल्डिंगमध्ये जिमच्या. लिफ्ट फर्स्ट फ्लोअरवर आली, तुम्ही बघू शकता. आज आज पायामध्ये हे असं घालून आलो मी. फर्स्ट फ्लोअरवर आहे. मी चालत जात नाही कारण लिफ्ट आहे, तर कशाला जायचं उगाच, पैसे तर भरतो मी. <laughs> आलो आलो पोचलो फायनली. असं लेगचं वर्कआउट मारणार. टाईम बघितलं तर
Thank you.
Thank you बोलते. कोण कोण आतमध्ये बसलं काय माहित नाही.
Thank you.
रोज मला thank you thank you बोलते बघा.
Thank you.
<laughs> मुली महिन्याची फी संपली होती, डायरेक्ट चार महिन्याची भरून टाकली.
Thank you.
किती आहे? तीनशे पन्नास. तीनशे पन्नास चार महिन्याचे भरून टाकले फी. चार महिने आता पैसे भरायला नको. तर आज लेगचं वर्कआउट आहे. पायामध्ये बघा खाय घातला इथे. वॉर्मअप करणार, सायकल विकल चालवणार जोर जोरात आणि स्टार्ट करणार. चला मग नंतर भेट बोलू. तर आज लेगचा वर्कआउट होता तर आज संपला आणि आज दिवस पण संपला, कारण आज वाजले आता वाजले वन थर्टी, एकतीस टाईम झाला, म्हणजे रात्रीचा मध्यरात्रीचा टाईम आहे. आता सगळेजण इंडियामध्ये झोपले असतील. इंडियामध्ये वाजले असतील माझ्या मते तीन आणि इकडे वाजले आहेत दीड. तर आजचा दिवस संपला. आज तर काय ना रोजच्याच सारखं लाईफमध्ये रोजच्याच सारखं काय चाललंय, नवीन नवीन काय चालतच नाही. तर असेच रोज मी व्हिडिओ टाकत असतो. इंस्टाग्रामवर काय लाईक काय भेटत नाही तरी पण प्रयत्न करत राहतो. बघूया कधी तर कधीतरी सक्सेस होणार. आणि इकडचं तुम्हाला काय काय दाखवतो तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ माझे पूर्ण बघा. यूट्यूबवर सुद्धा माझा चॅनल आहे Rohit in U A E vlog म्हणून, त्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आता आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गणपती बाप्पा मोरया.